नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मुख्य दरवाजावर कोणते चिन्ह व वस्तू लावल्यामुळे माता लक्ष्मी कसलाच विचार न करता आपल्या घरामध्ये हसत हसत प्रवेश करेल व घरामध्ये सुख शांती संपत्तीसुद्धा बरकत येईल. त्या वस्तू कुठल्या आहेत ते आपण पाहणार आहोत. तर मंडळी, घराचे मुख्यद्वार हे खूप महत्त्वाचे असते. म्हणजे मुख्यद्वार हे घरामध्ये येण्या जाण्याचेच नाही तर ऊर्जेचे सुद्धा ठिकाण आहे व याच द्वारामधून सुख समृद्धी संपन्नता सुद्धा प्रवेश करत असते. म्हणून घराचे प्रवेशद्वार घरातील खुशीचे व सुखाचे प्रवेशद्वार सुद्धा याला म्हटलं जातं. हीच खुशी कायम घरामध्ये टिकून राहावी, नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू नये म्हणून कोणत्या वस्तू प्रवेशद्वारासमोर लावल्या पाहिजेत ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. स्वास्तिक अवश्य काढलं पाहिजे, कारण स्वास्तिक हे हिंदू धर्मामध्ये खूप पवित्र मानलं जातं. तर मंडळी, स्वास्तिक शक्ती, सुख, सौभाग्य व मंगलाचे प्रतीक मानले जाते, म्हणूनच शुभ कार्यात स्वास्तिक काढले जाते. तसेच स्वास्तिकला सर्व ऊर्जा, सर्व देवता व शुभ परिस्थितीचे प्रतीक मानले जाते. तर मंडळी, स्वास्तिकला गणपतीचे एक रूपसुद्धा मानले जाते. असे शुभमंगल व ऊर्जावान स्वास्तिक चिन्ह आपल्या दरवाजावर अवश्य काढलंच पाहिजे. स्वास्तिक दरवाजाच्या वर कुंकाने काढावे, ते अत्यंत शुभ मानले जाते. स्वास्तिक काढतेवेळी एक गोष्ट लक्षात घ्यावी, स्वास्तिकमध्ये खूप जास्त प्रमाणात ऊर्जा असते. ती ऊर्जा आपल्याला मिळावी म्हणून स्वास्तिकच्या पुढे व मागे अशा दोन रेषा ओढाव्या व चार बिंदू काढायला विसरू नका. तर मंडळी, स्वास्तिक प्रवेशद्वाराच्या दोन्ही भागाला अशा प्रकारे काढावे किंवा दरवाजाच्या वरच्या बाजूला एक स्वास्तिक बनवलं पाहिजे. मुख्य द्वारावर शुभ व लाभ काढणे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. शुभ व लाभ हे साक्षात गणपती व रिद्धिसिद्धीचे मुलं आहेत, त्यामुळे मुख्य द्वारावर शुभ व लाभ स्वास्तिक सोबत अवश्य काढले पाहिजे. तर मंडळी, मुख्य द्वारावर शुभ व लाभ काढल्यामुळे घरामध्ये शुभ गोष्टी घडू लागतात, अपार धनलाभ होऊ शकतो. हे प्रतीक माता लक्ष्मीला सुद्धा आकर्षक करणारे असतात. माता लक्ष्मी आकर्षित होणे म्हणजे काय? घरामध्ये धन टिकू लागतं, घरामध्ये पैसा बरकत येऊ लागतो. तर मंडळी, घराच्या प्रवेशद्वारावर ओम व त्रिशूलचे चिन्ह बनवणे सुद्धा खूप शुभ मानले जाते. यामुळे घरामधून नकारात्मक ऊर्जा निघून जाते व घरामध्ये सकारात्मक शक्तीचा प्रवाह वाढू लागतो. त्याचबरोबर घरामध्ये जातेवेळी किंवा घरातून बाहेर येतेवेळी ओम व त्रिशूल यावर नजर जरी पडली ना तर रखडलेली कामं मार्गी लागतात व आपलं कोणतंही काम अडणार नाही. हा प्रयोग तुम्ही नक्की करून बघा.
तुम्हाला सर्वात शुभ व प्रभावशाली उपाय सांगणार आहे. घराच्या मुख्य द्वारावर छोटी छोटी घंटी लावणे सुद्धा खूप शुभ मानले जाते. त्या घंटीच्या मधुर आवाजाने माता लक्ष्मी आकर्षित होऊन घरामध्ये प्रवेश करतात व या सकारात्मक ऊर्जेला सुद्धा आकर्षक करणाऱ्या असतात व नकारात्मक ऊर्जा घंटीच्या आवाजाने बाहेरच्या बाहेर निघून जाते. तसेच मुख्य द्वारावर सूर्याची प्रतिमा लावणे सुद्धा खूप शुभ मानले जाते, कारण सूर्य हा ऊर्जेचा स्रोत आहे. तर मंडळी, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करावी म्हणून आंब्याच्या पानाचं तोरण दाराला अवश्य लावलं पाहिजे. पण आंब्याच्या पानाचं तोरण सुकल्यानंतर तसेच त्याला ठेवू नका. त्याचबरोबर अशोकाच्या पानाचं तोरण प्रवेशद्वाराला लावणे सुद्धा खूप शुभ मानले जाते, म्हणून सूर्याची प्रतिमा दरवाजावर अवश्य लावली पाहिजे. तर मंडळी, घराच्या मुख्य द्वारावर गणपतीची प्रतिमा जरूर लावावी. यामुळे घरावर येणारे सर्व विघ्न तो विघ्नहर्ता आपल्यापर्यंत येऊ सुद्धा देणार नाही. तर मंडळी, बुद्धीचे दाता गणपती यांची प्रतिमा मुख्य द्वारावर लावल्यामुळे घरातील लोकांना नवनवीन संधी मिळू लागतात, मुलांची प्रगती होते व घरामध्ये अपघात सुद्धा होणार नाही. पण मंडळी, गणपतीची प्रतिमा लावतेवेळी एक काळजी घ्यायची आहे. गणपतीची प्रतिमा घराबाहेर पाहत आहे अशी लावायची नाही, तर घरामध्ये पाहत आहे असं लावायचं आहे. म्हणजे मुख्य द्वाराच्या आतल्या भागात ही प्रतिमा आपल्याला लावायची आहे. तर मंडळी, गणपतीचं मुख घराबाहेर पाहत आहे असं असेल तर लक्षात ठेवा, याचं काहीच फळ आपणास मिळणार नाही. पण गणपतीची प्रतिमा आधीच मुख्य द्वारावर लावलेली आहे, तर आता काय करावं? तर सोपं आहे. घराबाहेरची प्रतिमा तशीच असू द्या, आतून अजून एक गणपतीची प्रतिमा लावायची आहे. त्यामुळे गणपतीची प्रतिमा लावल्याचे सर्व सकारात्मक फायदे आपणास मिळू लागतील. तर मंडळी, माता लक्ष्मीची पावलं मुख्य द्वारावर लावणे अत्यंत शुभ मानले जाते. माता लक्ष्मी आत येत आहेत अशा प्रकारे पावलं लावायची आहेत, पण लक्ष्मीच्या पावलावर कोणाचा पाय पडणार नाही याची मात्र काळजी घेतली पाहिजे. तर मंडळी, मुख्य दरवाजाच्या समोर सुगंधी फुलांचे छोटे छोटे झाडं अवश्य लावावे, कारण सुगंधी फुलांचे झाड हे शुक्रदेवांना आकर्षित करत असते. शुक्रदेव काय आहेत? तर शुक्रदेव धनसंपत्तीचे, सुखी जीवनाचे, ऐश्वर्याचे कारक आहेत. शुक्रदेव प्रसन्न असतील तर वरील सर्व लाभ आपणास मिळू लागतात.
तर मंडळी, आपलं घर दक्षिणमुखी असेल तर पंचमुखी हनुमानाची प्रतिमा जरूर लावा. दक्षिणमुखी घराचे जे निगेटिव्ह प्रभाव आहेत ना, ते हनुमानाची प्रतिमा लावल्यामुळे दूर होतील व ग्रहदोषसुद्धा नष्ट होतो. तर मंडळी, हिंदू धर्मामध्ये पवित्र मानली जाणारी तुळशी ही घराच्या दरवाजावर अवश्य लावावी. म्हणजे घराचे दार उघडले की सर्वप्रथम तुळशीचे दर्शन झाले पाहिजे. अशा घरामध्ये धनाची कधीच कमी पडत नाही. तर मंडळी, यापैकी मुख्य द्वारावर जेवढ्या वस्तू लावणे शक्य आहे तेवढ्या लावा, कारण याचा प्रभाव, शक्ती व आशीर्वाद आपल्याला मिळू लागेल. तर मंडळी, मुख्य दरवाजावर आपण पाणी शिंपतो, त्यामध्ये थोडीशी त्रुटी टाकावी. हा प्रयोग दर मंगळवार व शनिवारी करावा. यामुळे बजरंगबली हनुमान आपली स्वतः रक्षा करू लागतात. कुठलीच पीडा, नजरदोष यामुळे लागत नाही. हा प्रयोग तुम्ही नक्कीच करून बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.